रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या Bhakti channelमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्रावण महिन्यातला पहिला दिवस आणि पहिला दिवस म्हणजेच आजचा शुक्रवार. आज शुक्रवारच्या आपल्या सेवा काय असतात, त्याचबरोबर आज मी जरजिवंतिकेचं पूजनाची मांडणी कशी केली, पूजा कशी केली, कशी मांडणी केली ह्याचा संपूर्ण व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करत आहे. बघा, आज मुलीचं औक्षणही करून झालं, तर सकाळीच मी ही पूजा केली. दिवसभरात तुम्हाला जमलं नाही तर तुम्ही सायंकाळी देखील करू शकता, पण शक्यतोवर तुम्ही सकाळीच ही पूजा करा, म्हणजे मुलं स्कूलला जाण्याआधी तुम्ही त्यांना ओवाळून घेऊ शकाल. त्याचबरोबर बघा, जर या शुक्रवारी तुम्ही हे जरजिवंतिकेचं पूजन केलं नसेल तर येणाऱ्या पुढच्या शुक्रवारी तुम्ही आवर्जून जरजिवंतिकेचं पूजन करा. बघा, एखादा शुक्रवार गेला तर हरकत नाही, कारण मासिक धर्म वगैरे असते तर राहून जातं, त्यामुळे तो गेला तर काही हरकत नाही. पण तुम्ही एखादा आता बघा आजपर्यंत केलं नाही, पण आता तुम्ही आवर्जून आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी जरजिवंतिकेचं पूजन नक्की करा. अगदी साधी सोपी मांडणी. श्रावण महिन्यातला पहिला शुक्रवार जरजिवंतिकेचं पूजन आज कसं केलं, मांडणी कशी केली हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. सगळ्यात आधी पाट ठेवलाय, पाटाच्या भोवती रांगोळी काढली आहे. बघा, आपल्याला कुठलीही पूजा करत असताना आपण आधी गणपती बाप्पाचं स्मरण करत असतो. दोन विड्याची पानं ठेवली आहेत, सुपारी म्हणून ठेवले. तुम्ही तुमच्या देवघरातला गणपती घेतला तरीही चालेल, किंवा मग सुपारी ठेवायची, त्याच्याखाली थोडेसे तांदूळ ठेवायचे आणि गणपती बाप्पाला हळदी कुंकू अक्षदा फुलं आणि दुर्वा वाहून गणपती बाप्पाची पूजा करून घ्यायची. बघा, तुमच्याकडे विड्याचं पान नसेल तर हरकत नाही, तांदूळावर ठेवलं तरीही चालेल. बघा, त्याचबरोबर हा जरजिवंतिकेचा फोटो आहे, याच्यामध्ये जिवत्या दिसत आहेत. बघा, नरसिंह नरसोबा आहे, नागदेवता आहे, जिवत्या आहेत, बृहस्पती आहे. तर हा आपल्या बाळांच्या दीर्घायुष्यासाठी ह्या फोटोचं आपण पूजन करत असतो. श्रावण महिन्यातल्या प्रत्येक शुक्रवारी आपण हे करत असतो. तर बघा, या प्रत्येकाला हळदी कुंकू अक्षदा गंध वाहून घेतले, त्याचबरोबर एकवीस मण्यांचं कापसाचं हे वस्त्र घरीच करून घातलंय. त्यानंतर आघाडा, दुर्वा आणि फुलांची अशी माळ केली आहे आणि ती या फोटोला घातली आहे. नैवेद्य म्हणून दूध साखर ठेवली आहे आणि लाह्या ठेवल्या आहेत. तुपाचा दिवा तुपाचा दिवा आणि तेलाचा दिवा हे करून नंतर मग मुलीचं औक्षण केलं. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही सुद्धा दर शुक्रवारी जरजिवंतिकेचं पूजन आवर्जून करा. आता जरजिवंतिकेची आरती आणि कहाणी मी तुम्हाला ऐकवते. जय देवी जय देवी जय जीवती जननी, सुखी ठेवी संतती विनती तव चरणी. श्रावण एताची आणू प्रतिमा, गृहात स्थापुनी करू पूजना. आघाळा दुर्वा माळा वाहूया, अक्षद घेऊन कहाणी सांगूया. जय देवी जय देवी जय जीवती जननी, सुखी ठेवी संतती विनती तव चरणी. पुरणपोळीचा नैवेद्य दाऊ, सुवासिनींना भोजन देऊ. चणे हळदी कुंकू दूधही देऊ, जमुनी आनंदे आरती गाऊ.
जय देवी जय देवी जय जीवती जननी, सुखी ठेवी संतती विनती तव चरणी. सटवीची बाधा होई बाळांना, सोडवी तिथून तुझी तयांना. माता या तुझला करी प्रार्थना, पूर्ण ही करी मनोकामना. जय देवी जय देवी जय जीवती जननी, सुखी ठेवी संतती विनती तव चरणी. तुझ्या कृपेने सौख्य नांदू दे, वंशाचा वेल नीट वाढू दे.
जय देवी जय देवी जय जीवती जननी, सुखी ठेवी संतती विनती तव चरणी.
सेवा हे व्रत नित्य घडूचे नित्य घडू. त्याचबरोबर बघा आरती झाली. जरे जिवंतिके देवी बालयुक्ते प्रमोदिनी, रक्षाव्रते महाशक्ती पूर्णकामी नमोस्तुते. हे तुम्हाला म्हणायचं आहे आणि जीवती देवीला प्रार्थना करायची आहे, आपल्या मुलांना दीर्घायुष्य दे, त्यांना सुखसमृद्धी दे असं म्हणायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला कहाणी वाचायची आहे, तर मी तुम्हाला कहाणी ऐकवते. पौराणिक कथेनुसार मूळची राक्षसी असणारी जरा मगध देशात राहत होती. त्यावेळी मगधच्या राजाला शरीराचे दोन वेगवेगळे भाग असणारा पुत्ररत्न प्राप्त झाला. त्यामुळे जन्मताच त्याला राज्याबाहेर फेकून देण्यात आले. त्यावेळी जरा राक्षसीने त्याला बाळाचे दोन वेगवेगळे भाग एकत्र करून त्यांना पुन्हा जीवनदान दिलं, म्हणून ते बाळ जरासंध या नावाने ओळखले जाऊ लागले. त्यानंतर मगध राज्यात जरा राक्षणीचा महोत्सव केला गेला. तिला तेथील लोक मुलांची आई समजू लागले. घरोघरी तिची पूजा होऊ लागली. जिवंतिका पूजनामुळे घरात आरोग्य, धन, सुख, समृद्धी लाभते असे म्हटले जाते. मुलांच्या दीर्घायुष्यासाठी, सुखी आयुष्यासाठी हे व्रत केलं जातं. तर आता मी तुम्हाला एक कहाणी ऐकवली. आता परत एक दुसरी कहाणी सुद्धा सांगितली जाते, ती सुद्धा तुम्हाला मी वाचून दाखवते. एकेकाळी एक राजा होता, त्याला मुलगा नव्हता. राणी खूप दुःखी होती. तिने देवाला प्रार्थना केली आणि एका सुईणीला बोलावून आणले. सुईणीने सांगितले की गावात एक गरीब ब्राह्मणाच्या घरी मुलगा होणार आहे, तो मुलगा तुला आणून देईल. सुईणीने ब्राह्मणाच्या घरी जाऊन पाहिले. तिला समजले की ब्राह्मणाच्या घरी लवकरच मुलगा होणार आहे. तिने ब्राह्मणाला सांगितले की तुला मुलगा झाला की मला दे. गरीब ब्राह्मण घाबरला. त्याने सुईणीला नकार दिला. सुईणीने राणीला सांगितले की ब्राह्मणाने नकार दिला आहे. राणीने परत तिला बोलवले आणि सांगितले की जसा मुलगा होईल तसा मला आणून दे. ब्राह्मणाच्या घरी मुलगा झाला. सुईणीने तो मुलगा राणीला आणून दिला. राणीने त्याला खूप लाड केले. त्याचे नाव ठेवले जिव्या. जिव्या मोठा झाल्यावर त्याला शिकारीला जायची हौस आली. एक दिवस जिव्या शिकारीला गेला. त्याला एक वाघ दिसला. वाघाने त्याच्यावर हल्ला केला. जिव्या घाबरला, पण त्याने देवी जीवतीचे स्मरण केले. जीवतीने त्याला वाचविले. जिव्या घरी परत आला. त्याने आई वडिलांना सर्व हकीकत सांगितली. राणीने जीवती देवीचे आभार मानले. तिने ठरवले की यापुढे दर शुक्रवारी मी जीवतीची पूजा करीन. तू माझ्या मुलाचे सतत रक्षण कर.
त्या दिवसापासून श्रावण महिन्याचा शुक्रवार आला की जिवतीची पूजा करण्याची प्रथा सुरू झाली. जिवतीची कहाणी अशी सांगितली जाते. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या कथा देखील. तर बघा, आपण पूजन बघितलं जरजिवंतिकेचं, कथा कहाणी सगळं काही बघितलं. पण आता बघा, फक्त जरजिवंतिकेचं पूजन करायचं का तर नाही. श्रावण महिन्यामध्ये आपल्याला माता लक्ष्मीची, आपल्या कुलदेवतेची सेवा सुद्धा करायची असते. नाही काही जमलं ना कुल तर आपल्या कुलदेवतेचा एक माळ मंत्र जप तरी तुम्ही आवर्जून करा. बघा, दर शुक्रवारी आपल्याला जरजिवंतिकेच्या पूजेबरोबरच माता लक्ष्मी आणि कुलदेवतेची सेवा उपासना करायची असते. आता आपल्याला महालक्ष्मीची काय सेवा करायची तर बघा, तुम्ही एक दिवा लावून घ्यायचा तुपाचा, गाईच्या तुपाचा दिवा लावायचा, त्यामध्ये केशर आणि दोन लवंग टाकायचा आणि त्या दिव्याच्या समोर श्रीयंत्र ठेवून तुम्ही त्या श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करू शकता. तुम्ही सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र, सोळा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, सोळा वेळा कुबेर मंत्र, एक वेळा श्री सुक्तम, एक वेळा व्यंकटेश स्तोत्र आणि एक माळ स्वामींची तुम्ही अशी सेवा दर शुक्रवारी करू शकता. श्रावणातला प्रत्येक दिवस हा महत्वाचा आहे. व्रतवैकल्य सुरू झाले आहेत तर श्रावणातल्या शुक्रवारपासून तुम्ही वैभवलक्ष्मी व्रत देखील सुरू करू शकता. तर आपल्याला काही ना काहीतरी सेवा या श्रावण महिन्यामध्ये करायच्याच आहेत. त्याचबरोबर बघा, आता जरजिवंतिकेच्या तिथे पूजेच्या तिथे आपल्याला ओटी सुद्धा ठेवायची असते. काही जण पहिल्या शुक्रवारपासून जेवढे शुक्रवार श्रावण महिन्यात आहेत तेवढ्या शुक्रवारी पण ती ओटी ठेवतात, पण मी फक्त शेवटच्या शुक्रवारीच ती ओटी ठेवत असते. आणि एका शुक्रवारी आपल्याला पुरणाचा स्वयंपाक करून पुरणाचा नैवेद्य, पुरणाचे दिवे सुद्धा बनवायचे असतात, तर ते सुद्धा शेवटच्या शुक्रवारीच करायचं. पण जर मग अडचण वगैरे येत असेल, आपल्याला आधीच माहीत असतं, तर मग तुम्ही मधल्या एका कुठल्याही शुक्रवारी केलं तरी चालेल. सवाष्णीला जेवायला घालायचं असतं, सवाष्णी जेवायला घालायला जमलं नाही तर कुठलीही एखादा सवाष्ण स्त्री आपल्या घरी आली तर तिला एक कप का होईना दूध तुम्हाला आवर्जून द्यायचंच आहे. त्यामध्ये साखर आणि केशर मिसळायला विसरायचं नाही. त्याचबरोबर बघा, आपल्या घरामध्ये जेही ब्लाऊज पीस असेल, खणा नारळाने नसेल नारळ तर खोबऱ्याची कुटका म्हणजे खोबऱ्याचा तुकडा घेऊन, खोबऱ्याची वाटी घेऊन तुम्ही त्या सुवासिनी स्त्रीची ओटी भरू शकता. तुमच्या घरातच ब्लाऊज पीस घ्या, तांदूळाने तिची ओटी भरा. आपल्या घरी शुक्रवारी कुठलीही स्त्री आली ना तर तिला तसं जाऊ द्यायचं नाही. लक्ष्मी स्वरूप म्हणूनच तिची एका सवाष्ण स्त्रीची कुंकू वगैरे लावून तिचं स्वागत करून तिला काहीतरी खायला किंवा प्यायला तुम्हाला द्यायचं आहे. तसं तर एका तरी सवाष्ण स्त्रीला जेवण घालायचं असतं आणि तिची ओटी तुम्हाला भरायची असते. त्याचबरोबर जरजिवंतिकेची ओटी तुम्ही कुठल्याही शुक्रवारी तिथे ठेवली तरी चालेल. दर शुक्रवारी तीच ओटी ठेवायची, पण मग शेवटच्या शुक्रवारी तुम्ही ठेव ठेवली तरीही काहीही हरकत नाही. जरजिवंतिकेचं पूजन हे आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आपण करत असतो. अगदी साधी सोपी पूजा आहे, त्याला काहीही फार कष्ट वगैरे लागत नाही. त्यामुळे श्रावणात तुम्हाला जेवढ्या सेवा जमतील तेवढ्या तुम्ही आवर्जून करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. रामकृष्ण हरी, जय श्रीराम, जय गजानन.